मोठी बातमी. विधानसभेच्या निवडणुकी जसजशा जवळ येऊ लागल्या आहेत तसतशी राजकारणातही वेगाने घडामोडी घडू लागल्या आहेत. महायुतीसह इतर अनेक पक्षांचे नेते मंडळींच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांच्याची गाठीभेटी वाढू लागल्या आहेत. गेले 2 दिवस शरद पवार नंदुरबार आणि धुळे या जिल्ह्यांच्या दौऱ्यावर होते. त्यांच्या या दौऱ्यातही काही महत्त्वाच्या घडामोडी घडल्या आहेत, ज्याची दिवसभर संपूर्ण जिल्ह्यात चर्चा सुरू होती. शरद पवार धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी भाजपचे आमदार अमरीश पटेल हे देखील शरद पवार यांच्या स्वागताला हजर होते. शिंदखेडा तालुक्यातील मेळाव्यानिमित्त शरद पवार शिरपूरच्या विमानतळावर पोहोचले, त्यावेळी त्यांच्या स्वागतासाठी अमरीश पटेल तिथे आले होते. त्यांना तिथे पाहिल्यानंतर शरद पवार यांनी "तुम्ही तर दुसऱ्या पक्षाचे आहात" असे प्रतिक्रिया दिली. पण हे ऐकताच तिथे उपस्थित असलेल्यांमध्ये एकच हशा पिकला. पण अमरीश पटेल यांनी शरद पवारांच्या स्वागताबद्दल खुलासा केला. पण त्याचवेळी त्यांनी शरद पवार यांनी आपल्याला राजकारणात संधी दिल्याचे सांगून संकेत दिल्याची चर्चा आहे. दरम्यान, एकेकाळी धुळे आणि नंदुरबार जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जात होता. पण 2019च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी नंदुरबारचे गावित कुटुंब आणि शिरपूरचे अमरीश पटेल यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि भाजपात प्रवेश केला.